नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाची बैठक संपन्न. शिक्षण संस्थांच्या प्रलंबित प्रश्नावर ठराव. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाची राज्यस्तरीय बैठक बालेवाडी, पुणे येथे संपन्न झाली. शिक्षण संस्थांना भेडसावत असलेल्या प्रलंबित प्रश्नांवर या बैठकीत सर्वसमावेशक चर्चा होऊन प्रमुख ठराव संमत करण्यात आले. गेल्या दहा वर्षापासून शिक्षण संस्थांना वेतनेतर अनुदान प्राप्त न झाल्यानं निर्माण झालेल्या आर्थिक अडचणींचा विशेष उल्लेख करण्यात आला. संस्थांच्या आर्थिक शाश्वततेसाठी शिक्षकांच्या पगारातून पाच टक्के कपात करण्यास शासनानं मंजुरी द्यावी, असा ठराव बैठकीत मंजूर करण्यात आला. यासोबतच सक्षम दात्यांकडून देणगी संकलन करून व्यवस्थापन खर्च भागवण्याची सूचना देण्यात आली. निवडणुकांच्या काळात शिक्षण संस्थांचे वर्ग उपलब्ध करून दिले जात असून त्यासाठी लागणारी वीज व स्वच्छतेचा खर्च लक्षात घेता प्रति वर्गखोली दररोज रुपये पाचशे भाडे निवडणूक आयोगाकडून प्राप्त होण्यासाठी आयोगाशी पत्रव्यवहार करण्याचा निर्णय घेण्यात आला. शिक्षक संघटनांनी चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुकारलेल्या टीईटी विषयक शाळा बंद आंदोलनाला महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचा अधिकृत पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. राज्यातील सर्व जिल्हा संघांनी या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं. महापालिका क्षेत्रातील शिक्षण संस्थांवर आकारण्यात आलेल्या वाढीव घरपट्टीविरोधात न्यायालयात दाद मागण्याचा ठराव एकमुखानं मंजूर करण्यात आला. कोणत्याही शिक्षण संस्थेला टाळं लावता येत नाही, तसेच संबंधित संस्थांनी आपल्या मर्यादा व अडचणींबाबत महापालिका व शासनाला योग्य माहिती सादर करावी, असंही बैठकीत स्पष्ट करण्यात आलं. बैठकीस कार्याध्यक्ष श्री विजय नवल पाटील, कोषाध्यक्ष श्री रावसाहेब पाटील, राज्यातील पदाधिकारी, जिल्हा संघाचे प्रतिनिधी तसेच विविध शिक्षण संस्थांचे सदस्य उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.